नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. टायटलमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी बघितल्या असेल की मी काय करू शकतो, कसं ओळखायचं आणि करिअरचा मार्ग कसा निवडायचा. बघा, परीक्षा झाले, 10वीची परीक्षा संपली, 12वीची परीक्षा संपली, पुढं काय करायचं या संदर्भातले प्रश्न खूप साऱ्या मुलांना पडलेले आहेत. ही व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, समजून घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट अशा टर्म सांगणार आहेत की बाबा आपलं ध्येय, आपलं लक्ष किंवा मी काय करू शकतो हे कसं ओळखायचं, करिअरचा मार्ग नेमका कसा आपल्याला निवडता येऊ शकतो, आपल्यामधल्या स्किल काय आहे. मित्रांनो, कधी कधी कसं असतं की माझ्यात कुठल्या स्किल आहेत, माझ्यामधल्या क्वालिटी हे मला अजिबात माहिती नसतं. होतं काय माहिती आहे का, आजूबाजूचं जग जे आपल्याला म्हणतं ते आपण करतो. लोकं म्हणतात की इंजिनिअरिंग फील्डला खूप वाव आहे, त्यामुळे तुम्ही इंजिनिअरिंग करा. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये खूप वाव आहे, IT इंजिनिअरिंगमध्ये खूप वाव आहे. आता AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं वारं आलेलं आहे, त्या क्षेत्रात खूप वाव आहे असं म्हटलं जातं. आणि लोकं जे काही म्हणतात ते आपण ऐकतो आणि त्या अनुषंगाने आपण एखाद्या क्षेत्रामध्ये जातो, तिकडच्या करिअरच्या संधी शोधून तिकडं काम करतो. पण आपल्यामधल्या क्वालिटी काय आहे ते आपण ओळखत नाही आणि आयुष्यभर आपल्यातल्या क्वालिटी तशाच राहतात आणि आपण दुसऱ्यांनी सांगितलेले मार्ग जे आहे त्या मार्गाने धावायला लागतो आणि नंतर त्याच्यामध्ये सक्सेस होतो किंवा नाही होत या गोष्टी वेगळ्या. पण आपल्यातल्या क्वालिटी, आपल्यातल्या क्षमता ओळखून जर का तुम्ही करिअरचा मार्ग निवडला तर आयुष्यामध्ये तुम्ही नक्कीच सक्सेसफुल व्हाल. सक्सेस जरी नाही मिळाला तर तुम्ही आनंदी नक्की व्हाल. म्हणजे करिअरचा मार्ग निवडत असताना पैसा मला किती मिळेल हे इम्पॉर्टंट आहे, परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त इम्पॉर्टंट आहे की मला आनंद कसा मिळेल. कारण आज मी बघतो वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोकं, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये काम करणारे लोकं, पगार भरपूर आहे, सगळ्या गोष्टी, परंतु तिथं ती आनंदी नाही आहेत, तिथं ती खूप स्ट्रेसमध्ये आहेत, खूप तणावामध्ये आहेत. मग मित्रांनो, आपल्या आवडीनुसार, आपल्यातल्या स्किलनुसार क्षेत्र कसं निवडायचं त्यावरती आजची चर्चा होणार आहे. जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, जाऊयात पुढं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला याचं उत्तर पाहिजे की जास्त टक्के पडलेला विद्यार्थी जास्त हुशार असतो का? काय वाटते तुम्हाला? थोडा एक मिनिट डोळे बंद करा किंवा थोडासा विचार करा, ज्याला जास्त टक्के तो खरंच हुशार का जास्त? यस, काय वाटतं तुम्हाला? ज्याला टक्के जास्त पडतील, एखाद्या मुलाला 94% पडतील आणि एखाद्या मुलाला 60% पडेल, मग 94% पडलेला मुलगा हुशार आणि 64% पडलेला मुलगा जो ढ आहे, असा आहे का? तर मित्रांनो, माझं उत्तर आहे किंवा खूप साऱ्या लोकांचं उत्तर हे असेल की नाही मित्रांनो, असं नसतं. ज्याला जास्त टक्के पडलेत त्यामुळे तो खूप हुशार आहे आणि ज्याला कमी टक्के पडलेत तो कमी हुशार, असं नाही. याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. ही व्हिडिओ तुम्ही जसजशी बघाल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की बाबा खरंच जास्त टक्के पडलेला मुलगा हुशार असतो किंवा कधी कधी 60-70 किंवा 40-50% पडलेला मुलगा सुद्धा 90% पडलेल्या मुलांपेक्षा हुशार असू शकतो. असं का होऊ शकतं हे आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं. याचं कारण सांगताना मी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगतो. एका छोट्याशा गोष्टीपासून मित्रांनो आपण सुरुवात करूयात.
बघा, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक छोटा मुलगा असतो, तो छोटा मुलगा शाळेमध्ये जातो, पहिलीमध्ये जातो, पहिलीमध्ये किंवा बालवाडीमध्ये जातो. बालवाडीमध्ये गेल्यानंतर त्या शाळेमधून एक चिठ्ठी येते. शाळेमधून काय येते, एक चिठ्ठी येते आणि त्या मुलासोबत ती चिठ्ठी येते. त्या मुलाच्या हातामध्ये ती चिठ्ठी शाळेतले शिक्षक देतात आणि ती चिठ्ठी घेऊन आपल्या आईकडे त्या मुलाला पाठवतात. मुलगा येतो आणि त्या आईला ती चिठ्ठी दाखवतो. आई ती चिठ्ठी वाचते. वाचल्यानंतर त्या मुलाला सांगते की या चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे की तू खूप हुशार आहे, तू इतका हुशार आहे की तुला शिकवण्यासारखे शिक्षक आमच्या शाळेमध्ये नाही आहेत. की बाबा तू इतका हुशार आहे की तुला शिकवण्यासारखे शिक्षक, की तुला शिकवायला म्हणजे असणारे क्वालिफाईड शिक्षक आपल्या शाळेमध्ये नाही आहेत, इतके चांगले तज्ज्ञ शिक्षक आमच्या शाळेमध्ये नाही आहेत, त्यामुळे तू उद्यापासून शाळेमध्ये येऊ नको, कारण आमच्याकडे तितक्या क्वालिटीचे शिक्षक नाही आहेत. आणि नंतर ती चिठ्ठी त्याची आई जी आहे ती पेटीमध्येच ठेवते आणि त्या मुलाची आईच त्या मुलाला शिकवते, आयुष्यभर त्याला शिकवते, चांगल्या प्रकारे त्याला नॉलेज देते, शिकवण्याचा प्रयत्न करते, सगळ्या गोष्टी शिकवते. आणि इन फ्युचरमध्ये भविष्यामध्ये जाऊन हा जो मुलगा आहे पुढे जाऊन काय होतो, एक मोठा शास्त्रज्ञ बनतो आणि त्या मुलाचं नाव आहे थॉमस अल्वा एडिसन. एडिसन हा खूप मोठा शास्त्रज्ञ आहे ज्यांनी विजेच्या दिव्याचा शोध लागला. आज आपण सगळेजण प्रकाशामध्ये राहतोय, याचं कारण थॉमस अल्वा एडिसन. जगामध्ये सर्वात जास्त पेटंट एडिसनच्या नावावरच आहेत आणि इतका मोठा हा शास्त्रज्ञ. त्यानंतर ज्यावेळेस आई त्याची एक्सपायर होते, एक्सपायर झाल्यानंतर तो वारते आणि त्यानंतर हा मुलगा ती पेटी उघडून बघतो आणि त्या पेटीमधली ती चिठ्ठी सापडते की जी खूप वर्षापूर्वी शाळेमधून त्याच्यासाठी पाठवलेली असते आईकडं. तर त्या चिठ्ठी वाचल्यानंतर त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की तुमचा मुलगा अतिशय मंद बुद्धी आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे सांगितलं तरी त्याच्या लक्षात राहत नाही, तो खूप स्लो लर्नर आहे, तो शिकू शकत नाही चांगला आणि अशा प्रकारच्या मुलाला एका स्पेशल शाळेत टाकणं गरजेचं आहे, त्याला शिकवण्यासारखे शिक्षक किंवा त्याला शिकवण्यासाठी आमच्याकडं वेळ नाही आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा जो मुलगा आहे याच्यामध्ये खरंच काहीच क्वालिटी नव्हत्या. म्हणजे ज्या शाळेने, ज्या व्यवस्थेने याला फेल ठरवलं, हा मुलगा जगातला सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ झाला. मग लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये जर तुम्हाला खूप कमी टक्के मिळाले तरी टेन्शन घ्यायचं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही चांगलं करिअर करू शकता. या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमधून समजून घ्यायच्या आहेत आजच्या या व्हिडिओमधून. ओके, आता आपण पुढे जाऊयात. पुढे आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्याकडं. बघा या ठिकाणी आपण जाऊयात पुढे. पुढे मी तुम्हाला एक थोडीशी सायंटिफिक टर्ममध्ये जाऊयात आपण. आता तुम्हाला बघा इथून पुढच्या ज्या काही मी टर्म सांगणार आहे त्या अवघड आहेत, सिरियसली सांगतो, त्या समजून घ्यायला अवघड आहेत, पण त्या समजून घ्याव्याच लागतील. त्या जर समजून घेतल्या तर करिअरचा मार्ग निवडताना तुम्हाला अडचण येणार नाही. तुमच्यातल्या क्वालिटी समजून घेणं गरजेचं आहे. आपण बघणार आहोत बहुआयामी बुद्धिमत्ता म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्स. प्रत्येक व्यक्ती म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्स म्हणजे हुशार आहे, एखादा व्यक्ती हुशार आहे किंवा ढ आहे हे त्याच्या मार्कांवरून नाही सांगितलं जाणार, तर त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इंटेलिजन्स असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. तर त्या मल्टिपल इंटेलिजन्सचा एक सिद्धांत मांडलेला आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळी बुद्धिमत्ता असते.
एखादा व्यक्ती एका ठराविक विषयामध्ये खूप श्रेष्ठ असू शकतो आणि एखादा व्यक्ती दुसऱ्या कुठल्या तरी विषयामध्ये हुशार असू शकतो. ओके, आता समजा एखादा विद्यार्थी आता बघा शाळेमध्ये जे काही तुमचे मार्क सांगितले जातात, शाळेमध्ये जे काही पेपर होतात ते सगळे पेपर विषयांवरती होतात, मराठी, हिंदी, इंग्लिश भाषा विषय, गणित वगैरे यांसारख्या विषयावरती होतात. ओके, आणि त्याच्यामुळं त्या 6 ते 7 विषयांमध्ये ज्या मुलाला जास्त मार्क पडतात तो हुशार असं शाळेच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं किंवा आपल्या सिस्टीममध्ये सांगितलं जातं. गणितामध्ये टॉप पडला म्हणजे तो गणितामध्ये हुशार आहे मित्रांनो. पण एखाद्या मुलाला गणितामध्ये जर का 35 मार्क पडले तर तो मुलगा ढ आहे असं नाही, तो दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये हुशार आहे, तो चित्रकलेमध्ये खूप हुशार आहे, तो सरांचं सेम टू सेम हुबेहूब चित्र काढू शकतो. म्हणजे याची बुद्धिमत्ता सुद्धा त्या गणिताच्या विद्यार्थ्याच्या लेवलची आहे. त्या ज्या विद्यार्थ्याला गणितात अबोव्ह 90 मार्क मिळालेले आहेत तो याच्यासारखं सुंदर चित्र काढू शकत नाही. आलं का लक्षात? म्हणजे तो त्याच्यामध्ये बेस्ट आहे, हा याच्यामध्ये बेस्ट आहे. तर अशा प्रकारच्या काही बुद्धिमत्ता सांगितलेल्या आहेत. कोणी सांगितल्या? Doctor Howard Gardner. तर या बुद्धिमत्ता समजून घेऊयात जेणेकरून तुम्हाला तुमचं जे काही करिअर आहे ते करिअर डिसाईड करत असताना तुम्हाला अडचणी येणार नाही. त्यामुळे ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे की बघा हावर्ड काय म्हणतात की बुद्धिमत्ता ही एकाच प्रकारची नसते, बुद्धिमत्ता एकाच प्रकारची नसते, गणितातली नसते, भाषक नसते, एकाच प्रकारची नसते. तर प्रत्येक व्यक्तीत अनेक प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काय असतात? अनेक प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात आणि प्रत्येक मेंदूची रचना एकसारखी नसते. विविध कामं करण्याचं काम विशिष्ट क्षेत्राकडे असतं. आपल्या मेंदूमध्ये वेगवेगळ्या प्रकारची क्षेत्र असतात, प्रत्येक क्षेत्राकडे वेगळं काम आहे. भाषा बोलण्याचं काम एका क्षेत्राकडे आहे, एखादी गोष्ट व्हिज्युअलाइज करण्याचं काम दुसऱ्या क्षेत्राकडे आहे. ओके, आणि या विविध क्षेत्रांमधल्या न्यूरॉन्सच्या जुळणीच्या वेगावर आपल्या बुद्धिमत्ता ठरत असतात. म्हणजे तुमची बुद्धिमत्ता कुठल्या लेवलची आहे, तुमची बुद्धिमत्ता कुठली आहे आणि तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये एकदम चांगल्या प्रकारे सक्सेस होऊ शकता, त्या अनुषंगाने या बुद्धिमत्तांचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. एकूण 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत. म्हणजे त्या 8 प्रकारच्या बुद्धिमत्तेपैकी तुमच्यामध्ये एक कुठली तरी बुद्धिमत्ता असणार आहे की जी खूप चांगल्या प्रकारे आहे. तर ती बुद्धिमत्ता घेऊन तिच्याशी रिलेटेड जर का तुम्ही करिअरचा मार्ग निवडला तर तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. तर या 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता आपण आता समजून घेणार आहोत. समजून घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा एक स्टोरी सांगतो मित्रांनो. बघा, विश्वास नांगरे पाटील एक खूप मोठे म्हणजे व्यक्तिमत्व आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं होतं की त्यांनी म्हणजे पोलीस फोर्समध्ये आहेत आपल्या, IPS अधिकारी आहेत. तर त्यांनी असं सांगितलं होतं की त्यांनी त्यांच्या एका स्टोरीमध्ये किंवा एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं, विश्वास नांगरे पाटील यांनी खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही एका ठिकाणी बाबा कळालं आम्हाला की बाबा एका ठिकाणी दरोडा पडलेला आहे, तर आम्ही त्या चोरांना पकडायला गेलो आणि चोरांना पकडायला गेल्यानंतर सगळे चोर सापडले, पण एक चोर सापडला नाही आमच्या हातामध्ये, तो पळत सुटला तो चोर, आणि त्या चोराच्या मागे आम्ही गाडी घेऊन पळत सुटलोय.
तो चोर शेतातून धावतोय, रस्त्यातून धावतोय, रस्त्यातून धावल्यानंतर शेतातून धावायला लागला आणि नंतर शेवटी अशी अवस्था आली की त्या चोराने ठरवलेलं की मी मरेल पण पोलिसांना सापडणार नाही. आणि पोलिसांनी असं ठरवलेलं की काहीही करेल पण ह्या चोराला जिवंत आम्ही शोधणार किंवा जिवंत पकडणार. तो चोर पळतोय पळतोय, त्या चोराच्या पायामध्ये काही चप्पल नाही काय नाही, तो शेतामधून धावतोय, ढेकळामधून धावतोय, चिखलातून धावतोय, धावता धावता त्याला एक विहीर दिसली. हा म्हणतो की आता मी विहिरीमध्ये उडी मारून जीव देतो. मग हा विहिरीमध्ये उडी मारतो, पण विहीर फक्त एवढीच खणलेली असते कमरेपर्यंत, त्याच्यामुळं त्याचा काही जीव जात नाही, थोडंसं पायाला लागतं. त्या चोराला आणलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर मग जे पोलीस आहेत म्हणजे विश्वास नांगरे पाटील हे जे आहेत त्यांनी थोडासा विचार केला. त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की विचार केला की बाबा म्हणजे एखाद्याने काय केलं असतं, त्या चोराला पक्का धुतला असता, धुतला असता, कारण एवढं पळवायला लावलेलं आहे. मग यांनी विचार केला की हा जो चोर आहे तो किती वेळामध्ये किती पळला, म्हणजे जवळपास एका तासामध्ये साधारणतः खूप सारं अंतर हा जो चोर आहे तो धावत धावत पळला होता. आणि हे कॅल्क्युलेशन त्यांनी केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा जर चोर ऑलिम्पिकमध्ये धावला असता एवढ्या वेगाने तर कदाचित आपल्या देशाला गोल्ड मेडल मिळालं असतं. म्हणजे तो जो चोर आहे त्याच्यामध्ये क्वालिटी होती धावण्याची, पोटेन्शियल होता की तो किती जोरात धावू शकतो. म्हणजे त्याने त्याची जी गुणवत्ता आहे धावण्याची ती दुसरीकडं चुकीच्या ठिकाणी वापरली आणि त्याला माहितीच नव्हतं मी इतक्या वेगाने धावतोय. हे समजून घ्या. बऱ्याच गोष्टी तुमच्यामध्ये अशा असतात की आपल्याला माहिती नसतं की आपण काय चीज आहे, ते तुम्हाला माहिती नसतं. तुम्ही काय चीज आहे आपल्याला कधीच माहिती नसतं, बऱ्याचदा माहिती नसतं. त्याच्यामध्ये ओळखा की आपण काय चीज आहे, आपल्यातल्या क्षमता काय त्या ओळखा. बरीचशी माणसं अशीच मरून जातात, त्यांच्यामध्ये चांगल्या क्वालिटीज असतात, त्यांच्यात ते भरपूर काही करू शकतात, पण ते काहीच न करता मरून जातात, कारण त्यांना माहिती नसतं की आपल्यातल्या क्वालिटी कुठल्या आहेत. त्यामुळे तुमच्यामधल्या क्वालिटी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. तर या बुद्धिमत्तांमध्ये सगळ्यात पहिली एक बुद्धिमत्ता तुम्हाला दिसते या ठिकाणी, तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसते की ही एक बुद्धिमत्ता आहे की आंतरव्यक्ती बुद्धिमत्ता, म्हणजे इंटरपर्सनल इंटेलिजन्स. हा एक इंटेलिजन्स आहे, हा काही मुलांमध्ये असतो हा. म्हणजे हा इंटेलिजन्स म्हणजे काय, समोरच्यांचं मन ओळखणं. म्हणजे तुम्ही समोरच्या व्यक्तीला काय पाहिजे, समोरच्या व्यक्तीसोबत चांगल्या प्रकारे कम्युनिकेशन करून ओळखू शकता की बाबा समोरच्या व्यक्तीमध्ये काय कमतरता आहे, की समोरच्या व्यक्तीला कशाची गरज आहे, की समोरच्या व्यक्तीला तुम्ही काय, म्हणजे समोरच्या व्यक्तीला म्हणजे तुमच्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी असतील त्या सर्व व्यक्तींना तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ओळखता, चांगल्या प्रकारे समोरच्या व्यक्तींना तुम्ही समजून घेऊ शकताय. ओके, तर अशा प्रकारचं इंटेलिजन्स असतं ना, तर हे पण इंटेलिजन्स असताना हे पण एक इंटेलिजन्स आहे, ही पण एक बुद्धिमत्ता आहे. अभ्यासापेक्षा कदाचित ही बुद्धिमत्ता लोकांना पुढे नेते. मग या प्रकारची लोकं कुठं जातात, तर या प्रकारची लोकं वेगळ्या प्रकारच्या बिझनेसमध्ये जाऊ शकतात. तुम्ही वेगळ्या प्रकारचा तुमचा एखादा बिझनेस सेटअप सेट तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला चांगलं बोलता येतं, तुम्ही लोकांशी चांगलं कम्युनिकेट करू शकताय, तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम समजून घेऊ शकता, लोकांना काय लागतंय ते समजून घेऊ शकताय. ओके, त्याच्यामुळे तुम्ही बिझनेस म्हणा किंवा इतर मार्केटिंग क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकताय. मग अशी जी मुलं आहेत जी समोरच्या व्यक्तीला खूप चांगल्या प्रकारे ओळखू शकतात, तर ही मार्केटिंगमध्ये जाऊ शकताय किंवा लिडरशिप लेवलला सुद्धा जाऊ शकताय, एखादा नेता पण होऊ शकतोय, तर अशा लेवलला सुद्धा ही लोकं जाऊ शकतात, मार्केटिंगमध्ये फील्डला जाऊ शकतात. मग त्या फील्डशी रिलेटेड तुम्ही काही गोष्टी शोधू शकताय. त्यानंतर पुढची एक बुद्धिमत्ता आहे, जी बुद्धिमत्ता आपल्याला या ठिकाणी दिसते, जिला आपण म्हणतो इंट्रापर्सनल. आता इंटरपर्सनल म्हणजे काय, दुसऱ्याला ओळखणं. इंट्रापर्सनल म्हणजे स्वतःला ओळखणं.
स्वतःला, जी लोकं स्वतःला खूप ओळखलेली असतात, बघा आपण दुनियाला ओळखतो पण स्वतःला ओळखत नाही. स्वतः कोण आहे, स्वतः काय चीज आहे, स्वतःला खूप चांगली ओळखून असतात ही लोकं. ही लोकं जी आहेत ना, ही लोकं या कॅटेगरीतले असतात. महात्मा गांधी असतात म्हणा, न्यूटन म्हणा किंवा गौतम बुद्ध म्हणा, या लेवलची लोकं असतात. ही खूप म्हणजे जबरदस्त व्यक्तिमत्व असतात की जी स्वतःला सुद्धा ओळखलेली असतात आणि त्यामुळे या प्रकारची जी लोकं आहे ती लोकं सायकॉलॉजिस्ट जे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात या प्रकारची बुद्धिमत्ता असते. तर ही मुलं जी आहे जी स्वतःला सुद्धा खूप म्हणजे स्वतःमधल्या चांगल्या गोष्टी कुठल्या, स्वतःमधल्या वाईट गोष्टी कुठल्या हे त्यांना माहिती असतं. सगळं स्वतःबद्दल सगळ्या गोष्टी माहिती असतात, स्वतःतले पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट या सगळ्या गोष्टी माहिती असतात. ही लोकं पुढे जाऊन काय होऊ शकतात, सायकॉलॉजिस्ट होऊ शकतात तुम्ही, किंवा चांगल्या प्रकारचे ट्रेनर होऊ शकताय, चांगल्या प्रकारचे ॲडवायझर होऊ शकताय. तर त्या फील्डशी रिलेटेड ही पोरं पुढे जाऊ शकताय. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, पुढची एक बुद्धिमत्ता आहे गणिती तार्किक बुद्धिमत्ता, म्हणजे मॅथमॅटिकल किंवा लॉजिकल इंटेलिजन्स आपण म्हणू शकतो. ही मुलं पुढे जाऊन काय होऊ शकतात की ही मुलं पुढे जाऊन खूप चांगल्या प्रकारचे शास्त्रज्ञ होऊ शकतात. जसे APJ Abdul Kalam आहेत, तिथं जयंत नारळीकर आहेत किंवा नंबी नारायण यांचा चित्रपट तुम्ही बघितला असेल रॉकेटरी. तर ही लोकं जी आहेत ती पुढे जाऊन चांगल्या प्रकारे शास्त्रज्ञ होऊ शकतात. त्याचबरोबर मॅथमॅटिक्समध्ये चांगले असाल तर तुम्ही कोडिंगमध्ये जाऊ शकता, इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकताय, कोडिंगमध्ये सुद्धा जाऊ शकताय, वेबसाईट डिझायनिंग म्हणा, कोडिंग म्हणा, यासारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला वाव आहे. तर त्यासारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकताय. त्याच्याशी रिलेटेड करिअर अपॉर्च्युनिटी जी आहे ती तुम्ही शोधू शकताय. त्यानंतर पुढे आहे निसर्गविषयक बुद्धिमत्ता, म्हणजे नॅचरलिस्टिक इंटेलिजंट, निसर्गाच्या सानिध्यात. बघा मित्रांनो, निसर्ग, आता इथं बघा या ठिकाणी सलीम अली आहेत ज्यांनी पक्ष्यांचा खूप अभ्यास केला. त्या काळामध्ये दुर्बीण नव्हती, कॅमेरे नव्हते, तरी सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या पक्ष्यांची चित्र काढून खूप चांगला अभ्यास केला आणि ते खूप मोठं नाव आहे त्यांचं या क्षेत्रामध्ये. किंवा ज्या मुलांना निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं, मग ती मुलं भविष्यामध्ये जाऊन टुरिस्ट किंवा टुरिझम सारख्या क्षेत्रामध्ये ती जाऊ शकताय, किंवा ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये सुद्धा ती जाऊ शकताय. ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये सुद्धा BSc in agriculture वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकताय. म्हणजे तुमची आवड ओळखा, या प्रकारची सुद्धा आवड असणारी बरीच मुलं असतात. ओके, त्यानंतर पुढची एक बुद्धिमत्ता आहे की भाषिक बुद्धिमत्ता, लिंग्विस्टिक इंटेलिजंट. बघा काही मुलं आहेत की ज्यांचा गणित विषय खूप अवघड असतो, पण विज्ञान अवघड असतो, परंतु त्यांचा भाषा विषय ना त्यांना खूप आवडतो. मराठी म्हणा, हिंदी म्हणा, इंग्लिश म्हणा किंवा मराठी भाषेत विषय त्यांना खूप आवडतो आणि मराठी भाषा विषय त्यांना विषयामध्ये खूप मार्क पडतात. शाळेतल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये ती मुलं भाग घेतात, शाळेतल्या निबंध स्पर्धांमध्ये ती मुलं भाग घेतात. तर अशी मुलं जी आहेत ती कुठं जाऊ शकतात? त्यांनी जर आर्ट साईडला जाऊन मराठीसारखा विषय घेतला तर ती मुले पुढे जाऊन एखाद्या न्यूज रिपोर्टर होऊ शकताय, बरोबर नाही, बातम्या देऊ शकताय. तर आजच्या ताज्या घडामोडी संध्याकाळी 7 वाजता वगैरे अशा प्रकारे आपण बघतो ना, की वृत्तनिवेदक आपण बघतो त्यापैकी बातम्या देणारे होऊ शकताय. त्याचबरोबर मित्रांनो म्हणजे नुसतंच बातम्या देणारे नाही, तर त्याचबरोबर तुम्ही यूट्यूबर सुद्धा होऊ शकता. यूट्यूबवरती येऊन खूप चांगल्या प्रकारे तुम्ही बोलू शकता वेगवेगळ्या विषयांवरती. तर अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही लिखाण करू शकताय चांगल्या गोष्टींवरती. तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी इथं करू शकता. तुम्ही त्याचबरोबर नाटकं लिहू शकताय, स्क्रिप्ट लिहू शकताय. आता वेगवेगळे चित्रपट मूवी आपण बघतो, त्या मूवीमध्ये डायलॉग लिहिणारा जो असतो ना, संवाद लेखन करू शकताय, त्याचबरोबर स्टोऱ्या लिहू शकताय, पुस्तक लिहू शकताय, बरंच काय काय तुम्ही लिहू शकता. तर बऱ्याच गोष्टी करू शकताय या अनुषंगाने इथं जर तुम्ही बघितलं तर. तर हे एक क्षेत्र आहे. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो शरीर स्नायूविषयक बुद्धिमत्ता, म्हणजे त्याला म्हणतो बॉडी कायनेस्टिक इंटेलिजन्स, ज्याच्यामध्ये तुम्ही बघा स्पोर्ट्समध्ये चांगले करिअर करू शकता. काही मुलं खरंच स्पोर्ट्समध्ये खूप चांगले असतात, तर स्पोर्ट्समध्ये सुद्धा ती मुलं चांगले करिअर करू शकताय. स्पोर्ट्समध्ये फक्त खेळायला बाबा एखाद्याला क्रिकेट, मग स्पोर्ट्समध्ये पण कुठला स्पोर्ट्स ते पण ओळखून त्या अनुषंगाने तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकताय. जर त्या क्षेत्रात नाही जाता आलं तर तुम्ही पुढे BPEd वगैरे करू शकता. स्पोर्ट्स टीचरसुद्धा होऊ शकता तुम्ही. बाबा चला स्पोर्ट्समध्ये नाही जाता आलं तर स्पोर्ट्स टीचर होऊ शकताय, किंवा स्पोर्ट्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आता स्पोर्ट्समध्ये जरी बघितलं तुम्ही, क्रिकेट जरी मॅच बघितली तरी तिथे सुद्धा खूप वेगळ्या प्रकारच्या ट्रेनरसुद्धा असतात, तर त्या प्रकारचा ट्रेनर पण तुम्हाला होता येऊ शकतो. तुम्ही स्वतःची जिम वगैरे उघडू शकताय, बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्यानंतर पुढे बघा दृश्य अवकाशीय बुद्धिमत्ता, व्हिज्युअल स्पेशियल इंटेलिजन्स, म्हणजे चित्रकला वगैरे या क्षेत्रामध्ये ही मुलं पुढे जातात. परंतु त्याचबरोबर व्हिज्युअल, आता मी तुम्हाला म्हटलं की चला तुम्ही जरा थोडा वेळ डोळे बंद करा, तुमच्या डोळ्यासमोर एक षटकोन आणा, षटकोन एक अशी आकृती आणा की जिला 6 बाजू आहेत, बरोबर. मग तुमच्या डोळ्यासमोर लगेच ती आकृती येत असेल, मी जे जे सांगेल ते लगेच तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणत असाल, व्हिज्युअल करत असाल, तर अशा प्रकारची मुलं पेंटिंगमध्ये वगैरे पुढे जाऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो ही मुले बघा त्या जे आपण म्हणतो सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रॉइंग्स काढले जातात, बिल्डिंगच्या ड्रॉइंग्स काढल्या जातात, तर सिव्हिल इंजिनिअरिंग साईडमध्ये सुद्धा ही मुलं पुढे जाऊ शकतात या प्रकारची. तर ही पण एक बुद्धिमत्ता आहे मित्रांनो, तर ही बुद्धिमत्ता सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर संगीत विषयक बुद्धिमत्ता, संगीत विषयक बुद्धिमत्ता म्हणजे आपल्याला वाटतं की नुसतंच गाणं म्हटलं चला बाबा संगीत विषयक बुद्धिमत्ता. बघा लता मंगेशकर आहेत इथं, यांना सुद्धा तुम्ही ओळखताय, खूप मोठे अरिजित सिंग गायक आहेत सध्याचे. तर या क्षेत्रामध्ये सुद्धा जाऊ शकताय. पण या क्षेत्रामध्ये फक्त तुम्ही असं म्हणाल की बाबा गायकच नाही, तर जे खूप चांगल्या प्रकारची वाद्य वाजवतात, पियानो असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असेल, तर त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकताय. त्याचबरोबर स्वतःचा तुम्ही स्टुडिओ सुद्धा उघडू शकताय, स्वतःचा स्टुडिओ उघडू शकताय. तो स्टुडिओ उघडल्यानंतर मग तिथं तुम्ही स्वतः व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग करू शकताय, गाणी रेकॉर्डिंग वगैरे करू शकता, तो स्टुडिओ बनवू शकताय. इन फ्युचरमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे अजय अतुल हे ज्यांना तुम्ही बघितलं असेल की यांसारखे संगीतकार आहेत, ज्यांच्या संगीतामुळेच आज खूप मोठ्या प्रकारे चित्रपट जे आपण बघतो, चित्रपटामध्ये संगीत हा विषय खूप महत्त्वाचा असतो, म्युझिक खूप इम्पॉर्टंट पार्ट असतो, तर त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही इन फ्युचरमध्ये करिअर करू शकता. तर मित्रांनो हे सगळे 8 वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स आपण बघितलेले आहेत. तर याच्यामध्ये तुमचा इंटेलिजन्स नेमका कुठला आहे, तुमच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या क्वालिटीज आहेत. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये एक इंटेलिजन्स 8 पैकी एक इंटेलिजन्स तुमचा खूप टॉपला असणार, त्याच्यानंतर दुसरा कुठला तरी इंटेलिजन्स, म्हणजे ॲक्च्युली आठीच्या आठी इंटेलिजन्स प्रत्येक माणसामध्ये असतात.
पण त्याच्यामध्ये एक इंटेलिजंट असा असतो की जो खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्यामध्ये आहे, त्याच्यानंतर कुठाचा नंबर लागतोय, त्याच्यानंतर कुठल्या इंटेलिजन्सचा नंबर लागतोय, त्या अनुषंगाने तुम्ही करिअर निवडा. म्हणजे या इंटेलिजन्समधला कुठली क्वालिटी, कुठला इंटेलिजन्स तुमच्यामध्ये आहे तो ओळखा आणि त्या अनुषंगाने त्याच्याशी रिलेटेड करिअरचे जे पाथ आहेत ते जर तुम्ही निवडले तर कदाचित तुम्ही करिअरमध्ये आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.